इतिहास आणि संस्कृतीच्या दृष्टीनं शिवनेरी किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इथेच झाला. किल्ल्यात असलेल्या एका साध्या दगडी वास्तूमध्ये त्यांचा जन्मस्थळ म्हणून उल्लेख आहे. जिजाबाई आणि बालशिवाजी यांचा भव्य पुतळा त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या प्रेरणेची आठवण करून देतात. शिवाई देवीच्या मंदिरामुळे या किल्ल्याला शिवनेरी नाव मिळालं. असं मानलं जातं की देवी शिवाईने बाल शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला आणि त्यांच्या भवितव्याला दिशा दिली. किल्ल्याच्या लपवलेल्या वाटा आणि प्रचंड बुरुज याची लष्करी कल्पकता दर्शवतात. या बुरुजांमधून शत्रूंवर सहज नजर ठेवता येत असे. किल्ल्याच्या गडद वाटांवरून चालताना इतिहासाच्या भव्यतेचा अनुभव येतो. हा एक सामर्थ्यशाली किल्ला असून मराठा साम्राज्याच्या उदयाचं साक्षीदार आहे. शिवनेरी किल्ला हा लष्करी कुशलतेचा उत्तम नमुना आहे. दीर्घकालीन वेढ्यांना तोंड देण्यासाठी आणि रहिवाशांचं संरक्षण करण्यासाठी हा किल्ला बांधला गेला. याच्या 7 स्तरांमध्ये विभागलेल्या तटबंदीमुळे शत्रूंना आत घुसणं कठीण होतं. 7 मजबूत दरवाजे संरक्षणाची पहिली मोठी भिंत होती. प्रत्येक दरवाजाला पार करणं म्हणजे मोठं आव्हान होतं. किल्ल्यात पाण्याची कमतरता कधीच जाणवत नव्हती. बदामी तलावासारखी जलसाठ्याची ठिकाणं सतत पाणी पुरवठा करत. आजही गंगा जमुना नावानं ओळखले जाणारे झरे अखंड वाहत आहेत. सरकारच्या अथक प्रयत्नांमुळे आज शिवनेरी किल्ल्याचा युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्यामुळे राज्यातील प्रत्येक नागरिकाला याचा अभिमान आहे.